राम अंगी विजय दादा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. गण गणेश उत्सव आहे जोरात. गणपती बाप्पा मोरया. जेवण झालं का? अ जेवण नाही दादा, थोडा उशीर होणार आहे आज. आज गणेश उत्सव आहे, थोडासा मंदिरात गेलो होतो, गणपती मंदिर पुष्टी. थोडासा मागी गणेश उत्सव आहे. हा, बाप्पाचं दर्शन घेऊन आलो. ये इकडे. नमस्कार माऊ, कशी आहेस? जय श्री माऊ, नमस्कार. जय श्री माऊ. ए लागल रे.
नाही नाही दोन तीन.
आज जय्यत तयारी चालली आमच्या इकडे गणेश उत्सवाची.
मतलब एक तिथे एक रन वाईट तो रन नाही.
तुमचं झालं का जेवण? आणि लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद विजय दादा. ताई साहेब येणार आहेत थोड्या वेळाने. हळदी कुंकवाचा समारंभ आहे थोड्या वेळाने. मी आलो लवकर, जरा बघूया बोललो लाईव्हला जाऊन. बाकी काय बोलता, कशात जेवण वगैरे झालं का? विघ्नहर्ता विघ्नेश्वरा गजानना मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. सर्व विघ्नांचा विघ्नहर्ता विघ्नेश्वरा गजानना मग मंगलमूर्ती मोरया.
मला नाही होती ना.
काय घालायला पण नाही गेलेला. कुठे इकडे चालली कधीपासून घंटा?
अरे
खोटं बोलते काय ना?
नको जाऊ दे. मी इम्पिरियल ब्लू घेतलेला.
ए, वर, वर.
नको.
नो बॉल.
काकी, ह्याच्यावर काय घासणार? आ? तुझे केस विंचरणार. वेडी बनणार आम्ही.
अरे लाईव्ह आहे काय वाटतं?
सॉरी सॉरी. तुम्ही लाईव्ह हे का? याच्यावर
शादी घेऊन मारेल ना.
बरं ठीक आहे, थोड्या वेळाने ह्या मोबाईलने जाऊया. थोडंसं ब्रेक घेतो, थोड्या वेळाने येतो पुन्हा लाईव्ह.
तिळगुळ
या मग, या भैया.
मला तुटत नव्हता म्हणून तुम्हाला दिला. तुटला अकरा.